जिजाऊ दिंडी कुरुंदा आंबा ते सिंदखेड राजा. हरिभक्त परायण गंगाधर महाराज रुचकर. हरिभक्त परायण गंगाधर महाराज कुरुंदकर. महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी शेख सरवर.
रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुंदकर. सज्जनो, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या जागतिक जन्मोत्सवानिमित्त शिवतीर्थ तुळजाईगड, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या परिसरातून शहाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संत नामदेव तुकाराम वारकरी प्रशिक्षण केंद्र व पंचक्रोशीतील तमाम वारकऱ्यांना घेऊन आम्ही जिजाऊ सावित्री अहिल्याच्या लेकींना घेऊन राष्ट्रमाता जिजाऊला 12 जानेवारीला त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी जात आहोत. आमच्यासोबत असंख्य तुकोबांचे वारकरी, शिवबांचे मावळे आहेत आणि सागर संत विचाराचा, जागर समाज प्रबोधनाचा असा करत करत समाज प्रबोधनपर करणारी ही राष्ट्रीय दिंडी आम्ही घेऊन ती जगातली पहिली ऐतिहासिक दिंडी घेऊन जात आहोत. आमची इच्छा आहे की जिजाऊ सृष्टी वारकरीमय झाली पाहिजे आणि हा वारकरी केवळ कपाळी गंध, गळ्यात तुळशीमाळा, खांद्यावर पताका घेऊन, भगवी पताका घेऊन पंढरीची वारी करणारा नाही, तर चांगल्या विचाराची, समतेचा संदेश घेऊन जाणारा विचाराचा वारकरी बनला पाहिजे. अन्यायाच्या विरुद्ध, अत्याचाराच्या विरुद्ध पेटला पाहिजे, बंड पुकारलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं स्वराज्य उभं केलं तसं वारकऱ्यांचं साम्राज्य उभं करणारा या देशाचा खरा नागरिक एक राष्ट्रीय भावनेतून निर्माण झाला पाहिजे. या भावनेनं आम्ही जिजाऊ सृष्टीला जात आहोत. उद्या 12 जानेवारी निमित्त जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्व तमाम शिवप्रेमी वारकऱ्यांना, शेतकरी कष्टकऱ्यांना, माय लेकींना जिजाऊ सावित्री दशरथ रात्रोत्सवानिमित्त आमच्या संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेच्या वतीनं आणि आमच्या दिंडीच्या वतीनं अगदी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.